लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा वाढदिवस सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव शहरातील खडकी येथील कोल्हे गटाचे कट्टर समर्थक कैलास सोमासे मित्रमंडळाच्या वतीने विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त दमदार भावी आमदार असा उल्लेख असलेला व त्यावर विवेक कोल्हे यांचा फोटो असलेला तब्बल 51 किलोचा खास फोटो केक तयार करण्यात आला होता. सदरचा केक विवेक कोल्हे यांच्या हस्ते कापण्यात येऊन मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. कैलास सोमासे यांनी तयार करून घेतलेल्या भावी आमदार उल्लेख असलेल्या 51 किलो केकची चर्चा सर्वत्र होत आहे. दरम्यान खडकी परिसरात विवेक कोल्हे यांचे आगमन होताच त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करण्यात येऊन ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले होते. यावेळी विवेक कोल्हे यांनी खडकी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी कैलास सोमासे, माजी नगरसेवक संजय पवार, दीपक जपे, मारुती जपे, निलेश डोके, ज्ञानेश्वर जाधव, पप्पू दिवेकर, विजू नाना मुंगसे, बबलू मुंगसे, आप्पा आराख, खंडू वाघ, गणेश गवारे, राहुल खरात, सचिन पवार, राजू शेख, लक्ष्मण पाटणकर, युनुस शेख यांच्यासह खडकीतील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. माझ्या वाढदिवसानिमित्ताने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनेक चिंतकांनी, हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, टेक्स्ट मेसेजद्वारे, फ्लेक्सद्वारे प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे ऋणी आहोत. खरं तर शब्दात सांगता येत नाही अशा भावना आज माझ्या मनामध्ये आलेल्या आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळपासून कोपरगाव तालुकाच नाही तर नगर जिल्हा संबंध महाराष्ट्रामधून अनेक शुभचिंतकांचे, हितचिंतकांचे फोन आले आणि निश्चितपणाने आपण जे कार्य करतो आहे ते चांगलं करतो आहे आणि एक शाबासकीची थाप म्हणून सगळ्यांनी हा शुभेच्छांचा वर्षाव माझ्यावर केलेला आहे. ज्याच्यातून पुढील वर्षासाठी काम करण्याचं भरभरून ताकद आणि ऊर्जा या आजच्या दिवसातून मी घेऊन चाललेला. आता रात्रीचे 1 वाजलेला आहे, अजूनही मेसेज आणि फोन येत आहे. त्याबद्दल तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खरंच मन भरून आलेलं आहे.
अजून जोमाने, अजून ताकदीने पुढील वर्षभरामध्ये आपण काम करणार आहोत. काहीतरी चांगलं करतोय हे मात्र निश्चित आणि शाबासकीची थाप आपण सगळ्यांनी शुभेच्छांच्या माध्यमातून दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं आभार आहे. सेवा हाच धर्म मानणारे आम्ही हे कोल्हे परिवार आहेत आणि म्हणून त्याचप्रमाणे अनेक सामाजिक कार्यक्रम देखील आज युवकांनी घेतले. कोपरगावात अक्षरशः प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक भागामध्ये आपण सगळ्यांनी उत्साहात महिला भगिनींनी स्वागत करून, औक्षण करून त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल पुनश्च एकदा मनापासून आभार. धन्यवाद.